तर जय हिंद, जय महाराष्ट्र. सर्व आपल्या यूट्यूब फॅमिलीला आणि सर्व माझ्या नाथपंथी डवरी समाज बांधवांना आदेश आहे. तर भावांनो, आजचा आपला जे व्हिडिओ जे ठरलेला आहे ते याचं तिसरा भागाचा जे व्हिडिओ आहे ते आजचा शेवटचा व्हिडिओ आहे. जे आपले कार्यक्रम पिंपरी चिंचवड काळेवाडी इथं गोरक्षनाथाच्या मंदिरात जे कार्यक्रम झाला ना, त्याच्यावरचा आजचा व्हिडिओ आहे. तर आजचं मी व्हिडिओमध्ये इथं एक आपले मोशीवरून दादा आलते, त्यांचं नाव मला आठवण नाही एवढं, पण पूजेच्या टायमाला आहे ना, जेव्हा आरतीचा कार्यक्रम चालू होता ना, ते शंख, खास शंख वाजवण्यामध्ये एवढं एवढं छान शंख वाजवत होते ना, एवढं छान ते शंख असे वाजवत होते ना, तर असं सरसर सर अंगावर काटा यायला होता. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघा, एक दोन दोन या अडीच मिनिटाची आरती आहे आपली, गोरक्षनाथाची आरती होणार आहे. त्याच्यानंतर मित्रांनो, वाट कसली बघायची, व्हिडिओ बघायला आपण चालू करूया. चला मग.
बस. आरती चालू करूया. त्याच्या अगोदर एक स्तोत्र आपण म्हणतोय आणि मग शंखनाद होईल. गलददानगण्डं मिलद्भृङ्गखण्डं चलच्चारुशुण्डं जगत्प्राणशिण्डं नसददन्तकाण्डं विपदभङ्गचण्डं शिवप्रेमपिण्डं भजे वक्रतुण्डम्. ॐ गं गणपतये नमः. ॐ गं गणपतये नमः. ॐ गं गणपतये नमः. सुख.
ओम नमो गुरु गोरक्षनाथ महाराज की ओम नमो नवनाथ चौरासी सिद्धों को आदेश.
महाराज की जय. जय आदेश.
या कार्यक्रमासाठी आपण ज्यांची बराच वेळ वाट बघत होतो तसे आपल्या कार्यक्रमाचे मुख्य पार्टी पिंपरी चिंचवड शहराचे शहराध्यक्ष म्हणून आता या ठिकाणी त्यांची निवड झालेली आहे. बापूंना बऱ्यापैकी सर्वजण ओळखतोच आपण, नगरसेवक वगैरे पण राहिलेले आहेत. आपल्या भागातलं प्रथितयश व्यक्तिमत्व आहे, भारतीय जनता पार्टीसह देखील काम करतात. आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्ताने बापूंना मी विनंती करतो की त्यांनी दोन शब्द या ठिकाणी मांडावे.
सर्वप्रथम नंतर मला तो उशीर झाला त्याबद्दल माफ मागतो. बऱ्याच ठिकाणी कार्यक्रम असल्यामुळे पोहोचायला थोडा उशीर झाला. नाथपंथी डौगी सामाजिक संस्था चांगल्या प्रकारे या भागामध्ये काम करते. मी आता आल्यानंतर वटपौर्णिमेच्या खरं तर मनापासून शुभेच्छा. आणि वटपौर्णिमा असताना पण एवढी मोठी संख्या आहे आणि या भागामध्ये आपण सर्व मंडळी काम करणार, तर या भागाला खरंच ती काम करण्याची गरज आहे. सर्वसामान्यांपर्यंत का पोहोचता पोहोचता काही गोष्टी त्या पोहोच फाईव्ह स्टार संस्था आहे, त्या सर्वसामान्यांच्या मध्ये जाऊन महिलांचे प्रश्न जाणून घेऊन त्यांना काय त्यांच्या अडीअडचणी आहेत त्याच्याकडे पाहण्याचं काम करत तरी संस्था करते. मनापासून त्या संस्थेला धन्यवाद देतो. मला या ठिकाणी बोलवलं, मी संस्थेचं मनापासून आभार व्यक्त करतो. खरं तर आमचे मार्गदर्शक नरेंद्र पेंडसे साहेब या ठिकाणी आहेत, त्यांचं बोलणं झालेलं आहे. त्यांच्या बोलणं माझं बोलणं उचित नाही आहे. खरं तर ते संघाचं खूप मोठं काम करतात. मी काम करत असताना सामा सामाजिक जी बांधिलकी आहे ते जोपासण्यासाठी, म्हणजे मला तर खरं माहितही नव्हतं की आपण इथं आहात. मला आश्चर्य झालं की तुम्ही अचानक इथं आहात, कारण एवढ्या ग्राउंड लेवलला जाऊन तुम्ही काम करता. खरोखर मनापासून सर्व समाजाच्या वतीने मी तुमचा आभार व्यक्त करतो आणि मला या ठिकाणी बोलवल्याबद्दल मी मनापासून संस्थेचा धन्यवाद.
बापूंचा छोटेखानी आपल्याला सन्मान करायचा आहे. मी आपले पिंपरी चिंचवडचे जिल्हा कार्यवाह नरेंद्रजी पेंडसे सरांना विनंती करतो की शत्रुघ्न बापूंचा त्यांनी छोटासा सन्मान करावा.
बोला गोरक्षनाथ भगवान की
जय श्रीराम, जय जय श्रीराम.
आदेश.
निर्माण केले तसे आमचे सकल हिंदू समाजाचे मोशीचे शंखवादक अभिजी अनिकेतजी बागल यांना देखील विनंती आहे की त्यांनी पुढे यायचे, छोटासा सत्कार या ठिकाणी स्वीकार करायचा आहे. बापूंच्या हस्ते सत्कार.
तुम्ही इकडे या, त्यांना पण या. या इकडे पलीकडे
दोन मिनिटं. आणि तीन जणांनी सुरुवात केली. आज दोनशे ते सव्वा दोनशेची संख्या असते मंदिरामध्ये. तर इकडे आमची तिसरी चौथी भेट आहे. कधी त्यांनी फोन केला की आम्ही येतो कार्यक्रमाला, शंकरनाथ वगैरे करतो. आमचे काही चार पाच कार्यकर्ते आल्यात, त्यांच्याबरोबर आम्ही
या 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 पुढे
या सकल समाज या.
या या. बोला छत्रपती शिवाजी महाराज की.
हिंदू धर्म की, भारत माता की वंदे.
कार्यक्रमाचा
पूर्ण आलं बघ. भाऊ, इथं आपली अपेक्ष अभ्यासिका आता चालू आहे. आता परत नवीन वर्षाची परत दुसरं वर्ष सुरू होईल. तर शनिवार रविवार अभ्यासिका होते. आपली शिक्षिका इथं आहे दीपाली गेली का? बरं, इथं शिक्षिका आपल्या सव्वीस सत्तावीस विद्यार्थी स- आहे आपल्या. शनिवार आणि रविवार पाचवी ते दहावी मुलांना मोफत आपण ट्युशन घेतो. हे सामाजिक नाट्य सामाजिक आहे आणि छोट्या मोठ्या वर्गांमध्ये जाऊन आपण अं, बालावरती आणि भटके मुक्त भटके मुक्त विकास परिषदचं माझं नेतृत्व मी संयोजक.
चला मग मित्रांनो, व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघितली त्याच्यामुळे तुम्हाला खूप खूप धन्यवाद करतो. आणि मित्रांनो, फक्त आहे ना सर्व माझ्या मित्रांना आणि माझ्या सर्व नाथपंथी समाजाच्या जेवढे लोक आहे आपले जे व्हिडिओ बघणारे, कृपया तुम्ही लाईक कमेंट नाही केलं तरी चालेल, पण थोडं आपल्या ग्रुपमध्ये, आपल्या नातेवाईक लोकांमध्ये, आपल्या सर्वीकडे आपले हे व्हिडिओ जे आहेत ना सर्वीकडे पसरवा, सर्वांना शेअर करा नक्की आणि सर्वांना म्हणजे माहिती होऊन द्या. आपल्या या पिंपरी चिंचवडमध्ये पण आपले एक गोरख श्री गोरक्षनाथाचं मंदिर आहे. तर आता आपण व्हिडिओ इथंच थांबवतो, व्हिडिओ खूप मोठे व्हायला लागल्यात. तर चला मग सर्वांना वापस एकदा जय हिंद, जय महाराष्ट्र आणि सर्व नाथपंथी डवरी समाज बांधव यांना आदेश आहे. चला मग बाय बाय.